आज आमच्याकडे बनवणार आहे पावभाजी. पावभाजीसाठी मी इथे बटाटे घेतलेले आहे. मी इथे सहा बटाटे घेतलेले आहे. त्याला छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, वॉश करून घेतलेले आहे. या प्रकारे मी यामध्ये बटाटे घालून घेतलेले आहे. त्याचप्रकारे मी इथे बीन्स घेतलेले आहे, म्हणजेच आपले वाटाण्याचे दाणे, ते हे ओल्या वाटाण्याचे दाणे आहे, ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. हे मी पूर्ण एक वाटी घेतलेले आहे. मोठ्या वाटीने मी हे वाटाणे इथे घेतलेले आहे, ते मी यामध्ये घालून घेणार आहे. थोडेसे वाटाणे आपल्याला ठेवायचे आहे, बाकीचे सगळे घालून घ्यायचे आहे. या प्रकारे मी इथे एक मोठा गाजर घेतला आहे, त्याला छान असे छोट्या छोट्या क्यूबमध्ये कापून घेतलेला आहे आणि हे स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही आणखी यामध्ये फ्लावर म्हणजेच फुलकोबीसुद्धा वापरू शकता. मी इथे थोडी फुलकोबी वापरणार आहे आणि मी इथे एक बारीक कापून घेतलेली शिमला मिरचीसुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. आणि भाज्या बुडणार तितपक आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. या प्रकारे पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला सिटी बंद करून तीन ते चार सिटी काढून घ्यायचे आहे. या प्रकारे आपल्या कुकरच्या तीन सिटी होणार आहे, तोपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. या प्रकारे छान आपल्याला या मॅशरच्या मदतीने आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. मी इथे मॅश करून घेणार आहे. या प्रकारे मी सगळ्या भाज्या इथे छान अशा मॅश करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे छान असा रंग आलेला आहे. तुम्ही या यामध्ये लाल रंग येण्या येण्यासाठी तुम्ही यामध्ये बीटचा वापरसुद्धा करू शकता. या प्रकारे मी इथे पावभाजीसाठी बटर घालून घेतलेलं आहे. यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. मी इथे दोन ते तीन पळी तेल घालून घेणार आहे. या प्रकारे मी दोन ते तीन पळी तेल घालून घेतलेलं आहे. या, या प्रकारे आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे जिरं घालून घ्यायचं आहे. या प्रकारे मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये मी दोन मिरची कापून घेतली आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतली, त्याची मी ही पेस्ट घेतली आहे, ती मी यामध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. या प्रकारे छान अशी तडतडलेली आहे. मी इथे दोन ते तीन आकाराचे मोठे छान असे कांदे कापून घेतले आहेत, ते मी यामध्ये घाल घेणार आहे आणि छान असं मिक्स करणार आहे. याला आपल्याला छान असे गुलाबी रंगावर सॉफ्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता मी इथे छान असे सॉफ्ट करून घ्या. या प्रकारे छान असा आपला कांदा गुलाबी रंगावर परतलेला. मी या प्रकारे मटर घेतले आहे. मी त्यामध्ये थोडेसे मटर घालून घेणार आहे आणि त्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. या प्रकारे छान असे आपले टमाटर झालेले आहे. मी इथे तीन ते चार असे छान बारीक कापून घेतलेले टोमॅटो घेतले, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान असे मिक्स होऊ द्यायचे. आपल्याला हे छान असे मिक्स कर करायचे आहे आणि छान असे सॉफ्ट सॉफ्ट होऊ द्यायचे आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला थोडे मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे मीठ घालून घेणार आहे आणि छान असे आपल्याला पलटून नॅचरली कलर खूप सुंदर आलेला आहे. पण या प्रकारे आपल्याला दोन चम्मच लाल तिखट घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळदी घालून घ्यायचं आहे, मीठ आपण पहिलेच घालून घेतलेलं आहे. इथे जिरं आणि धनेपूड घालून घ्यायची आहे आणि इथे थोडासा मी गरम मसाला घालून घेतला. याला छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायचे मसाल्याला. या प्रकारे मी छान अशी मसाल्यांना मिक्स करून घेते. या प्रकारे खूप छान असं आपलं टेक्स्चर तयार झालेलं आहे. मी इथे कोथिंबीर टाकून थोडं गार्निश करणार आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा रंग आलेला आहे. आता आपल्याला याला थोडं मी इथे रेड कलर घेतलेला आहे, फूड कलर आहे, यामध्ये हे पाणी मग याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आपण जे हे बॅटर घेतलं होतं, ती भाजी या प्रकारे झालेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. या प्रकारे मी ही भाजी घालून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. एकदम छान अशी टेक्स्चर आणि कलरसुद्धा खूप छान अप्रतिम आलेला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. या प्रकारे छान अशी अप्रतिम आपली पावभाजी रेडी झाली. तुम्ही बघू शकता छान असं टेक्स्चर आलेलं आहे. छान
आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. निरनिराळ्या रेसिपीसाठी श्रीज किचनला सबस्क्राईब करा. Thank you, thank you.